Hello friends, welcome back to my channel Anu with Trend. Friends, आपण आज आपल्या ओल्ड बनारसी किंवा मग कांजीवरम साडीपासून ड्रेस कसे तयार करायचे ते पाहणार आहोत. पण तुम्ही व्हिडिओ संपूर्ण पहा, आधीच तुम्ही त्याला स्किप करू नका, कारण मी थोडेसे वेगळे आणि stylish dress तुम्हाला ड्रेसची आयडिया तुम्हाला मी आज देणार आहे. तर बघा, आपले जे कांजीवरम साड्या असतात थोडेसे हेवी असतात आणि त्याचं जे वर्क जे असतं त्यावरचं विविंग वर्क किंवा मग प्रिंट वगैरे जे काही असेल ते खूप सुंदर असतं. त्या साड्या आपण दोन तीन वेळा नेसून घेतात, पण त्यानंतर नेसायची इच्छा होत नाही, पण ती साडी टाकून द्यायची सुद्धा इच्छा होत नाही. त्याचं आपण कायच करणार, तिला ठेवून देणार किंवा त्याचं वेगळं काय शिवणार, तर ड्रेसेस शिवणार, कुर्ती वगैरे शिवणार. पण आज मी तुम्हाला त्यापेक्षा थोडंसं वेगळं आणि स्टायलिश कपडे कसे शिवायचे, कोणकोणते शिवायचे ते मी तुम्हाला आज आयडिया देणार आहे. सो व्हिडिओ स्किप न करता संपूर्ण पहा. तर फ्रेंड्स, आपण खूप महागातल्या ह्या कांजीवरम किंवा बनारसी साड्या घेतो, पण यांना खूप सुंदर बॉर्डर असते, खूप सुंदर त्यावरती डिझाईन असते, विविंग वर्क असते. तर त्याचा पुरेपूर उपयोग आपल्याला करून घ्यायचा आहे. त्यामुळे फक्त अशी कुर्ती वगैरे न शिवता किंवा एखादा पंजाबी ड्रेस किंवा शरारा न शिवता तुम्ही थोडेसे स्टायलिश कपडे त्यापासून शिवू शकतात, स्वतःसाठी शिवू शकतात किंवा तुमच्या मुलींसाठी वगैरे किंवा सुनेसाठी तुम्ही शिवून घेऊ शकतात. तर हे तर कॉमन झालं की तुम्ही त्याची कुर्ती वगैरे शिवाल किंवा पंजाबी ड्रेस शिवाल, पण तुम्ही थोडंसं फॅशनच्या दृष्टीने जर विचार केला तर यापासून देखील वेगवेगळे पद्धतीचे फॅशनेबल कपडे शिवू शकतात. तर इथे मी तुम्हाला दाखवत आहेत एक पूर्ण प्लेन तुम्ही स्कर्ट शिवून घेऊ शकतात, जे पूर्ण एका साडीमध्ये येऊन जाईल आणि वरचा टॉप आहे तुम्ही प्लेन कापड घेऊन अशा प्रकारे शर्टचं तुम्ही त्याला म्हणजे डिझाईन करू शकतात आणि साडीमधलाच बॉर्डर किंवा साडीतला मधला कापडने तुम्ही त्याला कॉलर करून घेऊ शकतात. एखादं प्लेन फॅब्रिक तुम्ही वरच्या टॉपला घ्यायचं आहे आणि जे साडीचं तुम्ही स्कर्ट तयार करणार आहेत त्याचे तुम्ही अस्तीनला आणि कॉलरला कापड लावून घेऊ शकतात किंवा मग साडीला देखील तुम्ही वेगळी बॉर्डर लावून आणि त्याचा वेगळा एक छान स्कर्ट तयार करून घेऊ शकतात. हे जे शर्ट आणि स्कर्टचं जे कॉम्बिनेशन आहे ना, खूप सुंदर वाटेल. तुम्ही त्याला कंबाईन सुद्धा सुद्धा शिवून घेऊ शकतात किंवा वेगवेगळंसुद्धा. तुम्ही एखादा क्रॉप टॉप घेऊन आणि त्याच्या खाली तुम्ही असं साडीचा पूर्ण एक स्कर्ट तयार करून शिवून घेऊ शकतात आणि तसं तुम्ही वेअर करू शकतात. किंवा वेगळं काहीतरी मार्केटमधून रेडीमेड शर्ट किंवा फॅन्सी शर्ट किंवा क्रॉप टॉप वगैरे घेऊन किंवा मग शिवून घेऊ शकतात वेगळा कापड घेऊन. अशा प्रकारे तुमचा एक फॅशनेबल किंवा ट्रेडिशनली म्हणू शकतात, वेडिंगसुद्धा म्हणू शकतात, ड्रेस तयार होईल. एक प्रत्येकाकडे अशी प्लेन आणि छान सुंदर शायनिंगची साडी असते सेटिंगची, त्याचा तुम्ही एक छान लाँग स्कर्ट तयार करून घेऊ शकतात. एखादी तुमची वर्कची साडी असेल किंवा सिक्वेन्स वर्कची, त्याचंही तुम्ही लाँग स्कर्ट तयार करून करून घेऊ शकतात आणि वर शर्टला टॉपला तुम्ही वेगळा कापड शिवू शकतात. दोन साड्या तुमच्याकडे असतील ना प्रिंटेड साड्या, त्यांचं दोनचं मिक्स करून तुम्ही छान लाँग आणि घेरदार असा एक फ्रॉक तयार करून घेऊ शकतात, ज्याचे अस्तीन बघू शकता तुम्ही. मी डिझाईन तुम्हाला दाखवत आहेत, तुम्हाला स्क्रीनवरती दिसत आहेत. अशा प्रकारचं तुमच्या मुलीसाठी लाँग तुम्ही गाऊन तयार करून घेऊ शकतात. हा वेडिंगलाही खूप छान उपयोगी पडेल किंवा एखाद्या फंक्शनला किंवा एखाद्या सणाला वगैरे ते घालू शकतात. साडीचा वर तुम्ही ना साधा टॉप शिवण्यापेक्षा पपलम टॉप शिवून घ्या, वेगळा कापड घेण्याची गरज नाही, पदरानेच तुम्ही शिवून घेऊ शकतात. आणि साडीची बॉर्डर तुम्ही तुमच्या एक वेगळा कापड घेऊन ती बॉर्डर त्या स्कर्टला लावून घेऊ शकता. वेगवेगळा तुम्ही उपयोग केला तर एक नवीन तुमचं ड्रेस तयार होईल. त्यापासून तुम्ही शॉर्ट धोती आणि तुमचा एक छान असा अंगरखासारखा कुर्ता तुम्ही शिवून घेऊ शकतात. म्हणजे नॉर्मल पंजाबी ड्रेस किंवा नॉर्मल कुर्ती पॅन्ट शिवण्यापेक्षा त्या कुर्ती पॅन्टला देखील तुम्ही थोडंसं स्टायलिश बनवून शिवून घेऊ शकतात. जे तुम्हाला असं कोणी म्हणणार नाही की हे साडीपासून शिवलेलं आहे किंवा हे तर कॉमन आहे, हे वेगळं आहे, हटके आहे, असं तुमचा तो ड्रेस दिसेल. अशा पद्धतीने तुम्ही शिवून घ्यायचा आहे. थोडा फॅन्सी नेक वगैरे, नेकलाईन वगैरे थोडीशी वेगळी तुम्ही चॉईस करा आणि तुमचा ड्रेस असा हटके तुम्ही तयार करून घेऊ शकता. ब्रोकेटच्या साड्यासुद्धा प्रत्येकाकडे असतात, सिल्वरमध्ये किंवा ब्लॅकमध्ये किंवा कॉपरमध्ये. त्यातला तुम्ही कुठलीही साडीचं तुम्ही अशा प्रकारे प्लाझो आणि कुर्ता सेट तयार करून घेऊ शकता, जो थोडासा फॅन्सी असेल. त्याची नेकलाईन, त्याचा नेक आहे तो डीप ठेवा आणि आतमध्ये तुम्ही एखादा शर्ट वेअर करा, खूप सुंदर लुक येईल आणि एक वेगळा अगदी मॉडर्न ड्रेस तयार होईल. तर तुम्ही जे आपण टी व्हीमध्ये मॉडर्न जे बघतो मॉडेल्स वगैरे जे काही ड्रेस घालतात ते तुम्ही प्रत्यक्षात तुमच्या ह्या साड्यांपासून शिवून घेऊ शकतात. एखाद्या साडीची बॉर्डर तुम्ही बॉटमला लावून त्या पॅन्टला एक वेगळा हटके लुक देऊ शकतात आणि वरचं जे बॉटम आहे ते तुम्ही शर्टच्या टाईपने शिवून घेऊ शकतात. खूप सुंदर वाटेल. इथंही बघू शकता तुम्ही अशा प्रकारची तुम्ही टाईट फिटिंग पॅन्ट आणि शर्ट शिवून घेऊ शकतात. आतमध्ये क्रॉप टॉप किंवा मग स्लीप वगैरे वेअर करून घेऊ शकतात. खूप सुंदर म्हणजे तुमच्या ह्या कांजीवरम आणि बनारसी साड्या उपयोगी होतील. पैठणी जर तुमच्याकडे असेल ना, ती साडी देखील अशा प्रकारे तुम्ही उपयोगी करून घेऊ शकतात. त्याची जी बॉर्डर आहे ते तुम्ही वरच्या शर्टच्या खालच्या बाजूला आणि बॉटमला देखील खालच्या बाजूला तुम्ही लावून घेऊ शकतात. आणि असं डार्क कलरचे तुम्ही हा जो काही कोट आणि पॅन्टचा जे काही तुम्ही लुक करणार आहेत ना, खूप सुंदर दिसेल. अशा पद्धतीने थोडेसे मॉडर्न ड्रेस शिवा, तेच ते शिवण्यापेक्षा.
सिक्वेन्स वर्कच्या ज्या साड्या आता हल्ली खूप निघाल्या आहेत, पण जास्त वेळ ते आपण वेअर करू शकत नाही आणि ठेवून तरी किती ठेवणार आहे. त्याचे तुम्ही लूज फिटेड अशा प्रकारे प्लाझो आणि वरचा टॉप, फॅन्सी टॉप तुम्ही शिवून घेऊ शकतात. तुम्हाला हवा तसा तुम्ही शिवून घेऊ शकतात नॉर्मल पंजाबी ड्रेसपेक्षा. तर असं तुम्ही वेगवेगळे तुमच्या साड्यांनी ड्रेस शिवून घेऊ शकतात. एक loose palazzo, loose fitted palazzo आणि त्यावर ते असा क्रॉप टॉप तुम्ही तयार करून घेऊ शकतात. तर तुम्ही एखादा म्हणजे मॉडेलसारखे तुम्ही यामध्ये दिसाल आणि तुमच्या फ्रेंड्स सगळे तुमचे असे ड्रेसेस पाहून खरंच जळतील आणि ते सुद्धा तुमची नकल नक्की करतील. तर फ्रेंड्स, असे नॉर्मल पंजाबी ड्रेस किंवा कुर्त्या शिवण्यापेक्षा थोडं हटके शिवलं ना तर तुमच्या साडीचाही छान उपयोग होईल आणि तुम्ही अगदी वेगळा लुक तुमचा तयार करून घेऊ शकतात आणि छान त्याचा असा एक नया तुम्ही नवीन तुम्ही लुक क्रिएट करून एखादी वेडिंग फंक्शन किंवा एखादा सणवार तुम्ही अटेंड करू शकता. तर कशी वाटली माझी ही आयडिया? आवडली असेल तर प्लीज आजच्या व्हिडिओला लाईक करा, कमेंट करा, शेअरसुद्धा करा चॅनल.